उत्सव आला नवरात्रीचा, दुर्जनांना संपवण्याचा. उत्सव आला नवरात्रीचा, दुर्जनांना संपवण्याचा. या नवरात्रीत 9 दिवस 9 रंग लेवून नवरात्रीचा आनंद लुटण्यासाठी मी निवडल्या आहेत प्लेन जॉर्जेटच्या साड्या आणि प्लेन साडीवर मॅचिंग करण्यासाठी खणाचं कापड. आज शनिवार, त्यामुळे आजचा रंग राखाडी. रंग राखाडी संयमाचा, तटस्थतेचा, चेतनाशक्तीचा. राखाडी रंगाला उठाव येण्यासाठी त्याच्या जोडीला मी निवडलाय काळा रंग. सिल्वर आणि ऑक्सिडाइज्ड कलरही राखाडीला जवळचेच, त्यामुळे सिल्वर कलरचं फूल डोक्यात आणि दागिन्यांना सजावट ऑक्सिडाइज्ड लटकनची. हातात भरगच्च बांगड्या, कपाळी चंद्रकोर आणि पायात ज्युतीही जोडीला आहेच. कसा वाटला माझा आजचा साज?